हो झटायचं मनी एकच उसंत, सर्जेराव सावंत त्यांना निवडून देऊ होऊ कमळाची पसंत. आता वाहतय वार म्हणतात सारे आमचं ठरलं या, आमचं कमळ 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 आलं हो, कमळ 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 आलं या, कमळ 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 आलं. हे माणूस कामाचा आता मनात ठेवायचं, सर्जीराव सावंतांना निवडून आणायचं. हे माणूस कामाचा आता मनात ठेवायचं, प्रभाकर पवार यांना निवडून आणायचं. माणूस आपला हा खरा, माणूस आपला हा खरा, त्यांचा मिरवूया तोरा, त्यांनी समाज कार्य करण्याचा हा घेतला या वसा. आता वाहतय वार म्हणते सारे आमचं ठरलं या.
ह्यांना पण लावतो जरा अजून पुसा पुसा अजून.
पुसले की चांगलं.
हा, पुसलं पुसलं. हां.
आवडी माता आहे बाहेर तिथं.
इथं उभं राहा. आमच्या चिरंजीवाला व्हिडिओ कॉल बघायचा आहे.
बाहेर आहे, थांबा की जरा. आणि हे प्रभाकर आप्पा पवार, दावडशी जगवांना पवारांचे चिरंजीव. हो हो.
बर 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 बर.
सासरवाडी पॅक केली.
Best best.
Best best best. ठीक आहे.
बर बर.
Okay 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 okay.
जाहीरनामा द्या रे त्यांच्या ते.
सात तारखेला मतदान आहे. अं, एका अं, पेटीवर दोन चिन्ह आहेत. दोन नंबरला नानांचं कमळ आणि खाली एक नंबरला माझं प्रभाकर पवार एक नंबरला आहे. दोन्ही कमळाच्या चिन्हावर मतदान करायचे. सात तारखेला मतदान आहे. कमळाचे चिन्ह आहे. दोन नंबरला अं, वरच्या बाजूला नानांचं चित्र आहे कमळाचं, खालच्या ह्याच्यात एक नंबरला माझं आहे कमळाचं चिन्ह. प्रभाकर आप्पा हे नाना. मशीनवर दोन नंबरला नाना सर्जेराव.
या बाहेर या.
नंबरला मी.
बाहेरच मग हे करता का, म्हणजे व्यवस्थित येईल.
नाना तुम्ही ह्या बाजूला या. आप्पा तू तुम्ही दोघं मध्ये या.
त्याला सांगा ते.
नाना सांगा
त्या अजून एक
तुम्ही सांगतोय नाना का?
ते इथं जरा तुमचं शूटिंग करते ते.
आपण सर काय करायचं?
रमाई.
इकडे बघा दादा, दादा पुढे बघा तिकडे.
ठीक आहे, असू सांगा त्यांना.
ते सांगा की जरा.
दादा,
आहे माहिती.
मतदान करण्यासाठी एकच मशीन आहे आणि एका मशीनवर दोन वेगवेगळ्या मतपत्रिका आहेत. त्या वेगवेगळ्या मतपत्रिकेवर कमळाचं चिन्ह बघून कमळाच्या चिन्हापुढील बटन दाबायचंय. दोन मतं द्यायचे आहेत आपल्याला. लक्षात आलं का ताई तुमच्या? हा, आणि कमळ बघायचं आणि कमळच्या पुढं म- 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 मतदान करताना त्याचं बटन दाबायचं कमळाच्या पुढचं.
नाना
ठीक.
आम्हाला मत म्हणजे बाबा राजांना मत. हा.
नमस्कार. तुम्ही काठीवर उभं राहा, काठीवर उभं राहा की
इकडं इकडं असं इकडं इकडं.
असला पाहिजे मला वाटतंय. होय काय? या इकडे शिवाजीराव, तुम्ही बी या.
या अण्णा, या अण्णा.
तुमचंही शूटिंग एकत्र करायचं. या की इकडे.
पाय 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 पाय.
त्यांना पायात घाल, थांबा, पायात बूट घालू दे, पायात बूट घालू दे.
नाही नाही, असू दे असू दे असू दे असू दे.
थांबा, त्यांच्या पायात बूट घालू दे.
माझं अलीकडे या.
हॅलो,
हा, असा तुम्ही या, इथे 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 या.
सावका सावका या इकडे, या. या पुढे जरा. अहो थांबा जरा, जरा ऐका, फरक वाटतंय का आपलं काय?
नाही नाही.
होय, ही अन्नाच्या पासून आपण ठेवलंय का नाही ठेवलंय?
त्यांच्या वडिलांची माझी पहिली ओळख आहे.
माझ्या जगवांना.
हा, जगवानाची तुम तुमचं मी सर्जेराव सा दिनकरराव सावंत जिल्हा परिषदेची उमेदवारी करतोय आणि दुसरे प्रभाकर जगन्नाथ पवार हे पंचायत समितीची उमेदवारी करतात लिंब गटातून.
हा.
त्यांची खूण कमळ आहे. मशीनमध्ये दोन्ही ठिकाणी कमळाच्या चित्रापुढील बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करा. आम्हाला विजयी करणं म्हणजे भारतीय जनता पक्षाला विजयी करणं, आम्हाला विजयी करणं म्हणजे छत्रपती शिवेंद्रसिंह राजांची ताकद वाढवणे. एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि तुम्हाला मतदान करण्याचं आवाहन करतो.
नमस्कार.
आणि आम्हाला तिकडे इकडे यायला दिली नाही, त्याला करणार काय आम्ही?
सारखं पाय पडून नवीच्या काल आणलेली आतली.
या
सरा जरा मागं सर.
फक्त साखर द्या, साखर साखर थोडी थोडी साखर द्या.
लावण्याला काय बाबा या.
नाम लावा की.
अहो अहो सगळं सारखं त्रास
राहू द्या, काय काय होत काय नाही त्रास होत. चष्मा असला की डोळे
आणि सगळं
आणि त्या बाजूला प्रभाकर जगन्नाथ पवार माझं एक नंबरला कमळ, कमळाला मत देऊन
दोन मतं द्यायचे, एकाच मशीनमध्ये दोन्ही मतं आहेत. जिल्हा परिषद
जिल्हा परिषद.
आम्ही भारतीय जनता पक्षाची उमेदवारी करतोय. आपल्या बाबा राजांनी, छत्रपती उदयनराजेंनी आपल्याला उमेदवारी दिली आहे. त्यांची भारतीय जनता पक्षाची कमळ हे चिन्ह आहे. मशीनमध्ये जिल्हा परिषदेची वेगळी मतपत्रिका आणि पंचायत समितीची वेगळी मतपत्रिका येईल. दोन्ही एका मशीनमध्ये दोन मत्रिका मतपत्रिका आहेत. आपल्याला दोन मतं द्यायची ती दोन्ही मशीनमध्ये कमळ बघून कमळाच्या पुढचं बटन दाबायचं. दोन्ही ठिकाणी कमळ बघायचं आणि कमळाच्या पुढचं बटन दाबायचं आणि दोन मतं द्यायची ती.
हे सर्जेराव नाना, मी प्रभाकर आप्पा.
हा की छत्रपती शिवेंद्रसिंह राजे एवढी त्यांच्यावर माया केली, प्रेम केलं, त्यांना इतकं घडवलं आणि एवढं घडून जर त्यांना त्या नेत्यांची आपल्या किंमत वाटत नसेल तर ते काय बरोबर नाही.
या पलीकडे
तुला वाटेल ती करतो, परंतु तुम्ही सांगा, एकदा जिल्हा परिषद दिली, पुन्हा पंचायत समिती दिली, तुम्हाला पाच वर्षे ग्रामपंचायतीचं सरपंच केलं, हे सगळं सगळं काय घरातच राहिलं पाहिजे का? एकाच्या बाकीच्या कार्यकर्त्यांनी काही दुसरी अपेक्षा करायची नाही का?
केली पाहिजे.
म्हणजे तुम्हीच तेवढं तुमच्याकडेच का कामाचा वसा आहे आणि बाकीचे सगळे बिंडोक आहेत अशातला भाग आहे का?
हो, पाहिजे.
सांगा ना तुम्ही. म्हणजे आम्ही काय काम करणार नाही का? तुमच्या कामाला पात्र राहणार नाही का? तुम्हीच सांगा की. म्हणजे ह्या पद्धतीचं जे चाललेलं आहे गावामध्ये, जे विकृत स्वरूपाने गावाला एकसंध ठेवण्याचा मी प्रयत्न करतोय आणि गावामध्ये दुही माजवायचं ह्यांचं काम चाललेलं आहे. कशा करता वेगळे वेगळे दुही? तुम्ही आपण सगळे जर छत्रपती शिवेंद्र सिंह राजांचं काम करत असलो, त्यांना आपण मानत असलो, तर या गावामध्ये दोन दोन पार्ट्या पाडून विनाकारण एकामेकाचे वैमनस्य कशासाठी वाढवायचं असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
थोडं उभं राहतो.
हो का पत्रक हे?
नाना इकडे बघा सगळेजण.
ठीक आहे.
ओके.
एकच मशीन येणार आहे. एका मशीनवर दोन पत्रिका असतील. दोन्ही पत्रिकावर कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबायचंय. दोन मतं द्यायची आहेत आपल्या, एक जिल्हा परिषद, एक पंचायत समितीसाठी. दोन्ही मशीनमधली कमळं बघायची आणि कमळाच्या पुढचं बटन दाबायचं.
नाही नाही आहे बस.
वेळेचं काय बंधन आहे का?
स्टार्ट.
या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी लिंब गटातून बाबाराजे यांचे कट्टर समर्थक आदरणीय आमचे नेते सर्जेराव दिनकर सावंत नाना यांना उमेदवारी दिलेली आहे आणि लिंब पंचायत समिती गणासाठी आमचे मित्र प्रभाकर आप्पा पवार यांना उमेदवारी दिली. या दोघांची उमेदवारी ही आदरणीय उदयनराजे आणि आदरणीय बाबाराजे या दोघांच्या माध्यमातून उमेदवारी दिली गेलेली असल्यामुळं लिंब गावामधून जास्तीत जास्त दोघांनाही मतदान आम्ही कसं होईल यासाठी प्रयत्नशील आहोत आणि दोन्हीही सीट्स ह्या भरघोस मतांना आम्ही निवडून द्यायचा निर्धार लिंब ग्रामस्थांनी केलेला आहे. मी या लिंबगावचा माजी लोकनियुक्त सरपंच म्हणून स्वतः या लिंब गावामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत प्रचारात पूर्ण आम्ही झोकून दिलेला आहे. नानांच्याबद्दल बोलायचं झालं तर नाना हे सगळ्यांना लहान थोरांना बरोबर घेऊन जाताना प्रत्येकाची काळजी करणार, गावामध्ये सगळ्यांना हे करणार, त्यांना वारसा आहे. आदरणीय कॅप्टन अण्णा यांचे ते चिरंजीव आहेत. कॅप्टन अण्णांनी गावामध्ये भरपूर प्रमाणामध्ये समाजकारण केलं. त्यावेळेला आदरणीय अण्णाबापू, त्याचबरोबर आदरणीय सोपान काका या दोघांच्या बरोबर समाजकार्य करत असताना गावची घडी बसवली आणि ती घडी बसवत असताना गावामध्ये विकासाची फार मोठी कामं झाली. आदरणीय बाबाराजांच्या माध्यमातून गावामध्ये कोट्यावधीची कामं झालेली आहेत. याचा आम्हाला गावाला सर्वश्रुत ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं गावानं पूर्ण निर्धार केलेला आहे की इथं कोणालाही दुसऱ्या कुठल्याही उमेदवारांना आम्ही मतदान न करता आम्ही फक्त कमळ ह्या चिन्हावरचे हे दोन्ही जे उमेदवार आहेत ह्यांनाच निवडून द्यायचा निर्धार केलेला आहे. धन्यवाद.
आणि त्या बाजूला प्रभाकर जगन्नाथ पवार माझं एक नंबरला कमळ, कमळाला मत देऊन.
दोन मतं द्यायचे, एकाच मशीनमध्ये दोन्ही मतं आहेत. जिल्हा परिषदेसाठी. माझे वडील कॅप्टन दिनकरराव सावंत हे लिंबगावचे पन्नास वर्षे सतत समाजसेवा करणारे आहेत आणि ते दोन हजार दहा साली वृद्धापकाळानं गेल्यानंतर मी समाजामध्ये काम करू लागलो. दोन हजार अकरापासून मी अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची संचालकशिप सा संचालकशिप करत आहे आणि दोन हजार सोळाला शिवेंद्रराजेंनी मला पुन्हा संचालक केलं, लिंबगावाचं प्रतिनिधित्व दिलं आणि त्यामध्ये मला दोन हजार सोळा साली या कारखान्याचं चेअरमन केलं. मी दोन हजार सोळा ते बावीसपर्यंत अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची चेअरमनशिप भूषवली आणि तदनंतरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये मला दोन हजार तेवीसपासून बाबा राजांनी म्हणजे छत्रपती शिवेंद्र सिंह राजांनी अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची संचालकपद भूषवण्याची संधी दिली आणि आज दोन हजार तेवीस साली लिंबगावाचा जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी उमेदवारी करत आहे. यामध्ये छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांचा आमच्या लिंब गावावर वरदास्त मोठा असल्यामुळं लिंब गावाचं प्रतिनिधित्व करण्याची मला त्यांच्यामुळं जिल्हा परिषदेत जाण्याची संधी मिळत आहे. सर्व मतदार बंदी बंधू भगिनींना माझी आग्रहाची हीच विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावरील बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी व छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांचे हट यांचे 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 हात बळकट करावे.
तुम्ही गावागावात फिरता.
आमच्या गावामध्ये आमचं गाव वाड्या वस्त्यामध्ये विखुरलेलं आहे आणि जवळजवळ लिंब गावचा निम्मा भाग मळे भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेती असेल त्या त्या ठिकाणी लोकवस्ती होत गेली आणि त्यामुळं दळणवळणाच्या समस्या भरपूर होत्या. परंतु छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांच्या प्रयत्नामुळे आणि आमच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आमच्या वाडी वस्तीवर कुठेही रस्त्याचं जाळं राहिलेलं नाही. त्याचप्रमाणे सगळ्या वाडी वस्तीवर पाण्याची सुद्धा सोय बऱ्यापैकी झाली, तरी उरलेली कामं करण्यासाठी आम्ही सतत नेत्यांचे हात बळकट करून त्यांच्या विचारांनी त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही विकासाचं काम करतच राहतोय. काम चालूच आहे. बरेच ठिकाणची काही अडचणी असतात, त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं आमचं नियोजन आहे. एवढंच आपल्याला त्या दृष्टीनं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी बाईंनी सांगितलेलं आहे की जलजीवन, जिथं घर असेल तिथं घरावर घराच्या ठिकाणी पाणी आणि लाईट आणि दिवा अशी सगळ्या नागरी सुविधा जनतेला मिळाल्या पाहिजेत.
काय विजन आहे तुमचं? विजन काय?
जनता त्या सुविधापासून वंचित राहता कामा नये. त्या दृष्टीनं आम्ही सर्व आमच्या असणाऱ्या भागामध्ये त्या पद्धतीचं आमचं विजन ठेवून काम करण्याची प्रो आम्ही स्वतःला हे खुणगाठ बांधून घेतलेली आहे.
प्रतिस्पर्धी म्हणतायत की पुढचे उमेदवार आमचे पैशानं बक्कळ आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
समाजामध्ये अलीकडं पैसा कुणाकडे काही कमी अशातला भाग नाही, पण सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणाऱ्या व्यक्ती असल्या पाहिजेत. सामाजिक बांधिलकी, समाजानं दिलेलं काम हे समाजसेवेचं व्रत अंगीकारून केलं पाहिजे. आणि नेत्यांना नेताना नेता असेल, आपल्या नेता म्हणजे ज्या भागाचं प्रतिनिधित्व करत असतात ते नेतृत्व जे असतं त्या नेतृत्वाचे हात बळकट करून त्या नेतृत्वाच्या माध्यमातून विकास होत असतोय. विकास कुणी एका व्यक्तीपासून होत नाही, तर त्या पक्षाचा अजेंडा घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि समाजामध्ये एक विकासाचं काम उभं राहावं ही आमची धारणा आहे. माझे वडील कॅप्टन दिनकरराव सावंत हे लिंबगावचे पन्नास वर्षे सतत समाजसेवा करणारे आहेत आणि ते दोन हजार दहा साली वृद्धापकाळानं गेल्यानंतर मी समाजामध्ये काम करू लागलो. दोन हजार अकरापासून मी अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची संचालकशिप सा संचालकशिप करत आहे आणि दोन हजार सोळाला शिवेंद्रराजेंनी मला पुन्हा संचालक केलं, लिंबगावाचं प्रतिनिधित्व दिलं आणि त्यामध्ये मला दोन हजार सोळा साली या कारखान्याचं चेअरमन केलं. मी दोन हजार सोळा ते बावीसपर्यंत अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची चेअरमनशिप भूषवली आणि तदनंतरच्या झालेल्या निवडणुकीमध्ये मला दोन हजार तेवीसपासून बाबा राजांनी म्हणजे छत्रपती शिवेंद्र सिंह राजांनी अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याची संचालकपद भूषवण्याची संधी दिली आणि आज दोन हजार तेवीस साली लिंबगावाचा जिल्हा परिषदेचा प्रतिनिधी म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी उमेदवारी करत आहे. यामध्ये छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंहराजे यांचा आमच्या लिंब गावावर वरदहस्त मोठा असल्यामुळं लिंब गावाचं प्रतिनिधित्व करण्याची मला त्यांच्यामुळं जिल्हा परिषदेत जाण्याची संधी मिळत आहे. सर्व मतदार बंदी बंधू भगिनींना माझी आग्रहाची हीच विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावरील बटन दाबून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी व छत्रपती उदयनराजे आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांचे हात यांचे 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 हात बळकट करावे.
तुम्ही गावागावात फिरता.
आमच्या गावामध्ये आमचं गाव वाड्या वस्त्यामध्ये विखुरलेलं आहे आणि जवळजवळ लिंब गावचा निम्मा भाग मळे भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी शेती असेल त्या त्या ठिकाणी लोकवस्ती होत गेली आणि त्यामुळं दळणवळणाच्या समस्या भरपूर होत्या. परंतु छत्रपती शिवेंद्रसिंह राजे यांच्या प्रयत्नामुळे आणि आमच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आमच्या वाडी वस्तीवर कुठेही रस्त्याचं जाळं राहिलेलं नाही. त्याचप्रमाणे सगळ्या वाडी वस्तीवर पाण्याची सुद्धा सोय बऱ्यापैकी झाली, तरी उरलेली कामं करण्यासाठी आम्ही सतत नेत्यांचे हात बळकट करून त्यांच्या विचारांनी त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही विकासाचं काम करतच राहतोय. काम चालूच आहे. बरेच ठिकाणची काही अडचणी असतात, त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीनं आमचं नियोजन आहे. एवढंच
काय विजन आहे तुमचं? विजन काय?
त्या दृष्टीनं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीबाईंनी सांगितलेलं आहे की जलजीवन, जिथं घर असेल तिथं घरावर घराच्या ठिकाणी पाणी आणि लाईट आणि दिवा अशी सगळ्या नागरी सुविधा जनतेला मिळाल्या पाहिजेत. जनता त्या सुविधापासून वंचित राहता कामा नये. त्या दृष्टीनं आम्ही सर्व आमच्या असणाऱ्या भागामध्ये त्या पद्धतीचं आमचं विजन ठेवून काम करण्याची प्रो आम्ही स्वतःला हे खुणगाठ बांधून घेतलेली आहे.
प्रतिस्पर्धी म्हणतायत की पुढचे उमेदवार आमचे पैशानं बक्कळ आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
समाजामध्ये अलीकडं पैसा कुणाकडे काही कमी अशातला भाग नाही, पण सामाजिक बांधिलकी ठेवून काम करणाऱ्या व्यक्ती असल्या पाहिजेत. सामाजिक बांधिलकी, समाजानं दिलेलं काम हे समाजसेवेचं व्रत अंगीकारून केलं पाहिजे. आणि नेत्यांना नेताना नेता असेल, आपल्या नेता म्हणजे ज्या भागाचं प्रतिनिधित्व करत असतात ते नेतृत्व जे असतं त्या नेतृत्वाचे हात बळकट करून त्या नेतृत्वाच्या माध्यमातून विकास होत असतोय. विकास कुणी एका व्यक्तीपासून होत नाही, तर त्या पक्षाचा अजेंडा घेऊन आम्ही चाललेलो आहोत आणि समाजामध्ये एक विकासाचं काम उभं राहावं ही आमची धारणा आहे.